डॉक्टर राहुल राघोबा वाघमारे, सचिव, फेन्सिंग असोसिएशन नांदेड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या उत्साहात राष्ट्रमाता जिजाऊ पुरस्काराचं वितरण दिनांक 7 जुलै 2025 रोजी घेत आहोत. माननीय माजी खासदार व आमदार केशवरावजी डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या जयंतीचा औचित्य साधून 7 तारखेला जिल्हा नियोजन भवन, जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेड येथे भव्य स्वरूपात जे खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये नांदेड जिल्ह्यात प्रतिनिधित्व केले, त्यांच्या मातेचा कुठेतरी गौरव व्हावा, त्या निमित्तानं आपण हा पुरस्काराचं वितरण करत असतो. माननीय आशाजी दुधारे सर यांच्या संकल्पनेतून ही कल्पना गेली 9 वर्ष झाला आपण ही राबवत आहोत. या कार्यक्रमाला माननीय डॉक्टर पुरुषोत्तमजी धोंडगे साहेब, अध्यक्ष, शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी हे प्रमुख उपस्थिती म्हणून राहणार आहेत. तसेच जिल्हा जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार टेंबरे सर आणि इतरही मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. जवळपास 50 ते 60 मातेचा सत्कार सहकुटुंब इथे मानचिन्ह तसेच मोमेंटो देऊन फेटा बांधून दरवर्षी करतो आणि याही वर्षी होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असं मी विनंती फेन्सिंग असोसिएशन नांदेडतर्फे.